नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी श्री सुक्त वर्णित सकल वैभवसह श्री महालक्ष्मी म्हणजेच श्री सुक्तांमध्ये वर्णन केलेल्या श्री अर्थात महालक्ष्मी स्वरूपात बैठी पूजा बांधली आहे. श्री सुक्तातील श्री महालक्ष्मी ही आदिजननी आहे. तिने आपल्या तपोबळावर बिलवृक्ष निर्माण केले, ज्याचे फळे तिला प्रिय आहे. तिने सृष्टी निर्माण केली. तिने सर्वांना धन, धान्य, पशु, पुत्र, कन्या, भरपूर प्रमाणात पाणी असं सर्व काही दिले. श्री सुक्तामधील श्री महालक्ष्मी ही हत्ती, घोडे, गाय यांसारख्या पशूंचा प्रफुल्लित होते. ही पूजा मुनेश्वर श्रीशांत कुलकर्णी, रवी माईनकर यांनी बांधली.
नमस्कार, मी श्री पूजा काशीदोष नारायण जोशी. आज नवरात्राच्या पहिल्या दिवशी स्था- देवीची स्थापना झालेली आहे. अ, श्री सुक्तात अ, वर्णन केल्याप्रमाणे आजची ही अ, पूजा अ, सकल वैभवासह श्री लक्ष्मी शारदाजी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी श्री अंबाबाईची श्री सुक्तामध्ये वर्णन केलेल्याप्रमाणे श्री अर्थात श्री महालक्ष्मीच्या रूपात बैठी पूजा बांधली आहे. ही पूजा बांधण्यासाठी श्री संजीव मुनीश्वर व रवी माईनकर, अ, आशुतोष नारायण जोशी आणि संजीव अ, मुनीश्वर यांनी अर्पण केलेली आहे.